पिणाऱ्या व शेतीच्या पाण्यासाठी टेंभू ऑफिस समोर मूक आंदोलन. कडेगाव शहर भागात टेंभू योजनेचे पाणी पिण्यासाठी व शेतीसाठी मिळावे यासाठी पाणी संघर्ष समितीच्या वतीने टेंभू ऑफिस कडेपूर समोर गांधीगिरी मार्गाने भर उन्हात आंदोलन करण्यात आले. निवेदन देऊन आंदोलनाची माहिती असताना यावेळी टेंभू योजनेचे अधिकारी आंदोलन सुरू होऊन 1.5 तास झाला तरी उपस्थित नव्हते. भर उन्हात 41 डिग्री तापमान असताना मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी ब्लड प्रेशर त्रास व ऑपरेशन झालेले काही शेतकरी उपस्थित होते. त्यांना त्रास होऊन भोवळ येऊ लागल्याने सरकारी दवाखान्यातील डॉक्टर व ॲम्ब्युलन्स बोलावून तपासणी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पाणी संघर्ष अध्यक्ष DS Deshmukh व सदस्य यांनी टेंभू अभियंता चर्चेला आल्यानंतर कडेगाव शहरातील दुष्काळी दयनीय अवस्था सोडवण्याबाबत प्रश्नांचा भडीमार केला. सुरली व कामती आवर्तन वेगवेगळे पाण्याची मोटार बसवून वेगवेगळे आवर्तन करावे व कडेगाव शहरातील पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवावा ही मागणी टेंभू अधिकारी यांनी मान्य केली. तसेच कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी भरपूर सोडलं जाईल. कडेगाव ओढा कॅनॉल, चांद तलावात, गायकवाड तलावात पाणी सोडण्यात येणार आहे असे आश्वासन टेंभू सहाय्यक अभियंता यांच्याकडून मिळाल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे संयोजक अभिमन्यू वरुडे, विलास तात्या गरुड, संदीप देसाई, संतोष डांगे, विशाल जाधव, शशिकांत रासकर, बजरंग अडसूळ, रघुनाथ गायकवाड, प्रकाश गायकवाड, संजय तडसरे, शर्मिला मोरे, नामदेव रासकर, सोमनाथ पवार, प्रवीण करडे, आसिफ इनामदार, सुपनेकर दाजी, सतीश गरुड, अप्पा यादव व पाणी संघर्ष समिती शेतकरी व मान्यवर उपस्थित होते.